नमस्कार, लर्न विथ Milind Deshpande या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ज्ञानार्थींचं स्वागत. आज थोडा वेगळा टॉपिक परत आज मी घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. बरंचसं असं भीतीदायक नाही म्हणतायत, पण वातावरण असं वाटतं की Artificial intelligence आणि machine learning हे काय करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. तर या विषयावर थोडं भाष्य करण्याकरता मी हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याकरता बनवलेला आहे, जो की नक्कीच तुम्हाला आवडेल आणि त्याचा उपयोग तुम्हाला होईल. तर चला थोडं सोप्या मराठी भाषेमध्ये आपण समजून घेऊयात की Artificial intelligence आणि machine learning हे तुम्हाला एक संधी देत आहे पुढच्या काळात काम करण्यासाठी. बऱ्याच जणांना असं वाटतं की Artificial intelligence यामुळे जे मी काम करतो आहे ते धोक्यात येईल का? पण खरं सांगू का की Artificial intelligence हा तुमचा करिअरकरता एक नवीन साथीदार आहे, जो की तुम्हाला तुमच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देत आहे काम करण्याकरता. एक छोटंसं उदाहरण मी देतो. 1996मध्ये मी जेव्हा MCA हे पासआउट झालो, त्या काळात टेक्नॉलॉजी एवढी फास्ट डेव्हलप झाली नव्हती. काही छोटे मोठे टूल्स उपलब्ध होते, ते टूल्स वापरून आम्ही काम करायचो. पण आता ह्या 29 वर्षाच्या काळामध्ये हा जो प्रचंड बदल टेक्नॉलॉजीमध्ये झालेला आहे, तर त्यावेळेस हा आम्ही विचार केला नव्हता की येणारी टेक्नॉलॉजी आम्हाला काही धोकादायक ठरेल किंवा भीतीदायक ठरेल, असं काही नव्हतं. आम्ही काय केलं की येणाऱ्या नवीन टेक्नॉलॉजीला अडॉप्ट करण्याचा प्रयत्न केला आणि जे नवनवीन येत आहे ते शिकण्याचा प्रयत्न केला. आज जर 1996 ते 2025 हा 29 वर्षाचा काळ जर तुम्ही बघितला तर यामध्ये आज देखील मी artificial intelligence, machine learning, deep learning याच्यामध्ये येणाऱ्या नवनवीन कन्सेप्ट्स शिकतो आणि त्या कशा माझ्या पद्धतीने मी जिथे पण काम करतो तेथे कशा वापरता येईल, त्या संधीचं मला सोनं कसं करता येईल याचा मी सतत प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही पण काय करा, ही एक संधी तुम्हाला उपलब्ध झालेली, तिचा पुरेपूर तुम्ही वापर करा. बघा, टेक्नॉलॉजी बदलणार आहे असं म्हणतात, change is only the constant. बदल हाच स्थैर्य आहे, प्रत्येक वेळेस तो होत राहणार, पण आपल्याला त्याला अडॉप्ट करणं फार महत्त्वाचं आहे.
मग आता जर तुम्ही बघितलं Artificial intelligence किंवा मशीन लर्निंग यामध्ये कोणत्या कोणत्या तुम्हाला नवीन करिअर संधी दिसत आहेत. आज जर तुम्ही पाहिलं तर पूर्वी प्रोग्रामर्स असायचे, मग ते नॉर्मल सॉफ्टवेअर प्रोग्रामर असायचे. त्यानंतर आली वेब डेव्हलपमेंटची कन्सेप्ट, मग वेब डेव्हलपर्स तयार झाले. त्याचप्रमाणे आज Artificial intelligenceमधून काय येतं आहे, नवीन नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध होते, निर्माण होते. उदाहरणार्थ तुम्ही बघितलं की प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग ही नवीन फील्ड आलेली आहे. त्यानंतर डेटा ॲनोटेटर नावाची फील्ड आहे, डेटा ॲनालिसिस आहे, डेटा इंजिनिअरिंग आहे, किंवा ट्रेनिंगमध्ये जर तुम्ही बघितलं तर मशीन लर्निंगचे ट्रेनर्स पण उपलब्ध आहेत, जे की तुम्हाला सांगतात. जसे माझ्यासारखे काही शिक्षक आहेत जे मशीन लर्निंगमध्ये कसं काम करायचं, कशा पद्धतीने करायचं, काय वापरायचं हे तुम्हाला सांगत असतो. त्यामुळं ही नवीन संधी नोकरीची तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना machinelearningartificialintelligence याची थोडी ज्ञान किंवा माहिती जर असेल ते देखील या गोष्टी शिकून त्याच्यामध्ये यशस्वी काम करू शकतात. आता एक छोटक्यात माहिती तुमच्यासमोर दिसते की ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जो आहे त्यांनी सांगितलं की आता येणाऱ्या जवळपास काळामध्ये नाही म्हणलं तरी तुम्हाला 97 दशलक्ष नवीन नोकऱ्या उपलब्ध होतील. ह्या Artificial intelligence machine लर्निंगच्या माध्यमातून नवनवीन स्किल बेस्ड जॉब्स प्रोव्हाइड होणार आहेत, जे की तुम्हाला त्याच्यामध्ये स्किल ॲक्वेंट करून काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती जे आपण आज शिक्षण बघतो, या शिक्षणामध्ये देखील आमूलाग्र असा बदल होतो आहे, चेंज होत आहे. तर शिक्षण देखील काय होतं आहे, झपाट्यानं वाढतं आहे, वेगानं होत आहे. की वेगवेगळ्या प्रकारचे AI tools आपण जसं वापरतो. आज बरेचसे विद्यार्थी मी जेव्हा बघतो ChatGPT किंवा AI tools वापरतात, जे की त्यांच्या इंडिव्हिज्युअल लर्निंगकरता कामाला येतात, किंवा हे टूल्स तुम्हाला तुमचे काम सोपे करून देण्याकरता आहे. की एखादं मला काम करायचं आहे तर आता मी सांगितलं माझ्या उदाहरणात, जेव्हा पूर्वी आम्ही जेव्हा प्रोग्रामिंग करायचो तर प्रोग्रामिंग करताना जर एखादी बग्स किंवा एरर आली तर आम्हाला एक तर ते पुस्तकामधून त्याचे एरर्स कशा काढता येईल ते शोधावं लागायचं, किंवा जे सहकारी मित्रमंडळी आहेत, काम करणारे आहेत, त्यांच्याशी चर्चा करून आम्ही काय करायचो, ते जे बग्स आहेत किंवा एरर्स आहेत ह्या काढण्याचा प्रयत्न करायचो. पण आज काय झालं, तुम्हाला टूल्स उपलब्ध आहेत. त्या टूल्समध्ये तुम्ही जर काही इन्फॉर्मेशन टाकली तर तुम्हाला तो मार्ग देतो की याच्यामध्ये काय कसं करता येईल. पण हे करण्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, ते शिकावं लागेल की माझी येणारी एरर किंवा बग्स ही कोणती आहे, मला त्याच्यावर सोल्युशन काय पाहिजे, हे तुम्हाला त्याला द्यावं लागेल. तो स्वतःहून काही करणार नाही, तुम्ही दिल्याशिवाय तुम्हाला तो त्याचे उत्तर देणार नाही.
त्याचप्रमाणे आज वेगवेगळ्या प्रकारचे आपण वेबसाईट्स बघतो, ॲप्स बघतो किंवा व्हिडिओज बघतो, ज्या माध्यमातून काय होतं आहे, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे काही गायडन्स देखील मिळतात. पण एक लक्षात घ्या, ChatGPT जेव्हा देखील मी जेव्हा वापरतो तर तुम्हाला ते व्हेरीफाय करणं जरुरी आहे की माझं आलेलं उत्तर हे चुकीचं आहे का बरोबर आहे. मग हे तुम्हाला मशीन नाही सांगणार, हे तुम्हाला मानव किंवा विद्यार्थी जो करतो आहे तेच त्याला समजून घ्यावं लागेल. मग तो कुठून करणार? त्याला जर त्याचं ज्ञान असेल की हे चुकीचं आहे का बरोबर हे उत्तर आलेलं, हे त्याला ठरवावं लागेल. त्याचप्रमाणे आपण AIमुळं काय होतं आहे की इंटेलेक्च्युअल्स फार चांगल्या प्रकारे होतो आहे. अतिशय वेगाने आपण काय करतो आहे, टेक्नॉलॉजीमुळे शिकतो आहे. त्यानंतर जो पार्ट आहे तो क्रिएटिव्हिटी देखील आज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते की AIचे काही मशीन लर्निंगचे टूल्स वापरून, जसे की कला आहे, संगीत आहे, लेखन आहे, काही ॲप डिझाईन आहेत, अशा विविध गोष्टी तुम्ही काय करू शकता, सहज आणि सोप्यारीत्या करू शकता. पूर्वी मला एक कोड लिहायचा तर मला एक 50-100 ओळीचा प्रोग्राम लिहावा लागायचा, विचार करावा लागायचा आणि मग तो प्रोग्राम मी काय करायचो, लिहायचो. आता काय झालं आहे की रेडीमेड कोडिंग पण उपलब्ध आहे. कोडिंग न येताही तुम्ही काय करू शकतात, हे टूल्स वापरून तुमचं काम सहजरित्या करू शकतात. किंवा जर कोणाला बिझनेसमध्ये जायचं असेल, स्टार्टअप सुरू करायचं असेल तर ते देखील याच्यामध्ये करू शकतात. सगळ्यात महत्त्वाची लाईन तुमच्या खाली दिसते बघा. आजच्या काळात काय महत्त्वाचं आहे? कल्पना महत्त्वाची आहे, तुमचं ज्ञान महत्त्वाचं आहे. टेक्निकल स्किल भले Artificial intelligence तुम्हाला करून देईल, पण जी येणारी कन्सेप्ट आहे, जे मला काम करायचं आहे ती महत्त्वाची. आणि मग त्यावर आधारित मला माझा वर्कफ्लो कसा असेल, स्टेप्स कशा असतील, हे तुम्हाला AI काय करेल, सहज आणि सोप्यारीत्या सांगेल. आता अजून एक छोटं उदाहरण तुम्हाला देतो की पूर्वी मॅन्युअल काम चालायचं टायपिंगच्या माध्यमातून. आज जर आपण पाहिलं तर आज फार चांगल्या वेगाने आपण काय करू शकतो, काम करू शकतो, वेळ वाचतो आपला त्याच्यामध्ये. असे वेगवेगळे प्रकारचे काय झालेले आहेत, बदल झालेले आहेत, पण हे बदल तुम्हाला स्वीकारावे लागतील. त्यानंतर आज जग पूर्ण तुमच्या जवळ आलेलं आहे की रिअल वर्ल्डमध्ये असलेल्या स्किल्स कोणत्या कोणत्या आहेत, बरोबर आहे, हे आपण सहज बघू शकतो. AI वापरताना तुम्हाला तुमची चिंतनशक्ती लागणार आहे, विचार करण्याची शक्ती लागणार आहे. डेटाचा जो वेगवेगळा प्रचंड प्रमाणात बिग डेटा येतो आहे तो कशा प्रकारे येतो आहे, काय त्याला ॲनालिसिस करायचं आहे मला, त्याच्या समस्या काय आहेत, त्याच्यावर सोल्युशन मला काय द्यायचं आहे, हे काय आहे येणाऱ्या तुमच्या नोकऱ्यामध्ये हे ठरवणार आहे की ॲनालिटिकल स्किल माझी किती प्रकारे मी डेव्हलप करू शकतो, हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. त्याचप्रमाणे आज जगभरात तुम्हाला वेगवेगळे शिक्षण आणि संधी उपलब्ध आहेत.
वेगवेगळ्या वर्ल्ड क्लास प्रोजेक्ट्सवर तुम्ही काम करू शकतात. ऑनलाईन कामाची संध्या सगळ्या उपलब्ध झालेल्या आहे. AI काय करतं आहे? ज्ञान सर्वांपर्यंत पोचवायचं सहज आणि सोपं काम करतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की Artificial intelligence, machine learningartificialintelligence याला घाबरायचं काम नाही आहे. त्याच्याशी काय करा, मैत्री करा. ज्याचं भविष्य कोणाचं राहील? जो कंटिन्युअस अपडेट करेल. मशीन लर्निंगमध्ये तुम्हाला जर ड्रीम जॉब पाहिजे असेल तर नक्कीच मिळतील, नाही असं नाही आहे. पण तुम्हाला त्याची स्किल समजून घेणे, ते कसं वापरलं जातं हे शिकणे आणि त्याच्यावर काम कसं होतं हे करणे हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं हे समजून घ्या व्यवस्थित की येणारा काळ हा सतत बदल आहे. पूर्वी एखादं काम जेव्हा करायचो आपण तर वर्षानुवर्ष तेच काम आपण करत राहायचो, पण आज तसं नाही आहे. आज येणारं काम सतत बदलणार आहे. हे इंडस्ट्रीजमध्ये देखील आपण बघतो की आज एखादं मी प्रोजेक्टवर काम करत असेल, त्याच्यामध्ये जर काही मला प्रॉब्लेम्स आला तर उद्या किंवा एक तासाने तोच प्रॉब्लेम राहील असं नाही आहे, वेगळा काहीतरी प्रॉब्लेम येईल. म्हणजे मला काय करावं लागेल, परत त्याच्यावर काय सोल्युशन आहे हे बघावं लागेल. मशीनला तुम्हाला परत ते सांगावं लागेल आणि त्या मशीनकडून काय करावं लागेल, तुम्हाला काम करून घ्यावं लागेल. टेक्नॉलॉजी हे तुमचं काम सोपं करतं आहे, सहजरित्या करते आणि अतिशय वेगानं करत आहे. टाईम कन्झ्युमिंग जो प्रकार आहे तो अतिशय ह्या नवीन टेक्नॉलॉजीमधून काय होतो आहे, वापरात येतो आहे. त्यामुळं तुम्ही सगळे शिकून घ्या व्यवस्थित आणि तुमचं काम करा.